विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त नाशिक शहरातील पंचतारांकित हॉटेल एक्सप्रेस इन येथे दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत आंबेडकरी समाजाची भूमिका काय या विषयावर चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये नाशिक जिल्ह्यातील सर्व राजकीय पक्ष, सामाजिक, धार्मिक संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. यातील प्रथम सत्राच्या अध्यक्षस्थानी माजी जिल्हाधिकारी बी जी वाघ साहेब होते, तर द्वितीय सत्राच्या अध्यक्षस्थानी माजी पोलीस आयुक्त संजय अपरांती साहेब उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सोनवणे फाउंडेशनचे उपाध्यक्ष आयु भाऊसाहेब सोनवणे यांनी केलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला तथागत गौतम बुद्ध व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. तसेच बुद्धवंदना घेण्यात आली. तसेच केक कापून बाबासाहेबांची जयंती साजरी करण्यात आली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक सोनवणे फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर बापूसाहेब गव्हाणे बापूसाहेब सोनवणे यांनी केलं. आपल्या प्रास्ताविकात त्यांनी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत आंबेडकरी पक्षाच्या नेत्यांनी आपापल्या सोयीची भूमिका घेतली आहे. आज भारतातील लोकशाही संविधान धोक्यात आलं असताना आंबेडकरी समाजानं विचारपूर्वक निर्णय घेऊन मतदान करावे, यासाठी या चर्चासत्राचं आयोजन करण्यात आल्याचं सांगण्यात आलं. यावेळी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख वामनराव गायकवाड व नाशिक महानगर प्रमुख अविनाश शिंदे यांनी आपली भूमिका मांडली. तर बहुजन समाज पक्षाकडून महाराष्ट्र प्रदेश महासचिव शांताराम तायडे यांनी नाशिक तसेच नाशिक जिल्हा प्रभारी प्राध्यापक रवींद्र पाटील यांनी आपली भूमिका मांडली. यावेळी व्यासपीठावर माजी न्यायाधीश अनिल वैद्य, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे उपकुलसचिव Jaywant Khadtale, doctor G L Wagh, Sanjay Ghodke, प्राध्यापक पठारे, राजेंद्र गायकवाड, कॅप्टन कुणाल चंद्रकांत गायकवाड उपस्थित होते. यावेळी सर्व प्रमुख अतिथींनी हा देश वाचला पाहिजे, संविधान वाचलं पाहिजे, लोकशाही टिकली पाहिजे, यासाठीच आंबेडकरी समाजानं आपली मते दिली पाहिजेत. यासाठी सर्व आंबेडकरी समाजाने एकत्र येऊन निर्णायक भूमिकेत आलं पाहिजे. यासाठी समाजात जाऊन प्रबोधन करावे लागेल. त्या संदर्भात लवकरच नियोजन केलं जाईल, असं अध्यक्षांनी आपल्या मनोगतात सांगितलं. कार्यक्रमात मोहिनी गांगुर्डे व त्यांच्या संचाने विनामूल्य आंबेडकरांची गाणी गायली. कार्यक्रमाच्या शेवटी डॉक्टर बापूसाहेब सोनवणे यांचे सर्वांनी आभार मानले.
महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकतीसाव्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्ताने आंबेडकरी समाजाची दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काय भूमिका असावी असा विषय घेऊन आमचे मित्र सोनवणे फाउंडेशनचे माननीय बापूसाहेब सोनवणे यांनी एक्सप्रेस इन या हॉटेलमध्ये, पंचतारांकित हॉटेलमध्ये ही एक दिवसीय बैठक घेतली, ज्यामध्ये पक्षाचे नेते, कार्यकर्ते आणि जनतेमधले प्रमुख काही समाज बांधव एकत्र करून त्यांची मतं निर्भयपणे मांडण्यासाठीचा आज हा जो उपक्रम घेतला, मी खरंच त्यांचं मनापासून अभिनंदन करतो.
आणि ह्या उपक्रमामध्ये सकाळपासून सहभागी झालेल्या सगळ्या समाज बांधवांना घरी जाताना निश्चितपणे मनामध्ये एक प्रश्न निर्माण झालेला आहे की आम्ही कुणाचे किंवा या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये कोण आमचे, एवढा प्रश्न जरी निर्माण झाला तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा समाज निर्णय घेण्यासाठी सुबुद्ध आहे. सध्याची यंदाची परिस्थिती अत्यंत विदारक अशी निर्माण झालेली आहे, ज्याला आपण इलेक्टोरल ऑटोक्रसी म्हणतो. मी म्हणत नाहीये, व्ही डेम नावाच्या एका इंटरनॅशनल ऑर्गनायझेशनने भारताचं वर्णन इलेक्टोरल ऑटोक्रसी असं केलेलं आहे. फ्रीडम हाऊसने म्हटलेलं आहे की भारताची डेमोक्रेसी नष्ट झालेली आहे.
आज लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने सोनवणे फाउंडेशनच्या माध्यमातून आयोजित चर्चा चर्चासत्रानुसार या देशामधली सध्याची जी स्थिती आहे, जी न्यायव्यवस्था असेल, शासन व्यवस्था असेल, शैक्षणिक स्थिती असेल आणि जी परिस्थिती आहे, याला केवळ भारतीय जनता पार्टी जबाबदार नाही, तर तेवढीच काँग्रेससुद्धा जबाबदार आहे. आणि खरं तर आम आमच्या मतामध्ये काही संदेह नाही आहे की आपण नेमकं काय केलं पाहिजे, आम्ही काय केलं पाहिजे हे आमचे मसीहा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वारंवार आम्हाला सांगितलेले आहे, आम्हाला फॉर्म्युले दिलेले आहेत आणि त्यानुसारच मान्यवर साहेब कांशीरामजी यांनी.
घरात political power is master key which through we can open all locks. Babasaheb म्हणाले, घराघरावर जाऊन भिंतीवर लिहून ठेवा की उद्या आम्हाला शासनकर्ती जमात व्हायचं आहे, आम्ही एकत्र असलो पाहिजे, बॅलन्सिंग वोट असलं पाहिजे, पहिल्यांदा पाडायचं मग जिंकायचं. मी बहुजन समाज पक्षामध्ये काम करत होतो वकील होण्यापूर्वी, वकील होतो तेव्हा न्यायाधीश होण्यापूर्वी, आणि डी एस फोरचा पहिला कॅडर कॅम्प कॅडर पहिला कॅडर आहे मी, जे गड्डीगोदाम नागपूरला जे कॅडर कॅम्प झाला नाईन्टीन एटी टूला. तर ह्या बहुजन विचाराचा चांगलाच अभ्यासक आहे आणि या देशामध्ये जर समता आणायची असेल तर ब्रेन वॉश केलं पाहिजे. जे तेली माळी कुणबी आहे, सोपान स्वतःला सवर्ण समजतात त्यांना, ते सुद्धा शूद्र आहे, उभे शूद्रा वाचून त्यांचं ब्रेन वॉश केल्याशिवाय इथे समता प्रस्थापित होणार नाही आणि आम्ही आमची प्रगती पण केली पाहिजे. हे दोन मुद्दे आहेत. अनेक थिअरी आहेत, पण प्रश्न असा आहे की परीक्षा उद्याच आहे.
मग कसं करायचं? आता कोणते प्रश्न समोर आहे आवासून याचा आपण थोडक्यात विचार करू आणि ते प्रश्न सोडवणारी यंत्रणा कोणती आहे, कोणाच्या अधिकार आधिपत्यामध्ये ते आहे याचा विचार करू आपण. सगळ्यात आधी धर्म स्वातंत्र्य हा मुद्दा गंभीर आहे.